दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
प्रिसिजन कॅमशाफ्ट लिमिटेड सोलापूर यांच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठास कॉर्पोरेट सामाजिक जबाबदारी अर्थात सीएसआर उपक्रमांतर्गत एका आधुनिक आणि वातानुकूलित 25 आसनी बसची देणगी देण्यात आली. विद्यापीठ परिसरामध्ये आयोजित कार्यक्रमात या बसचा चावी प्रदान समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांना प्रिसिजन कॅमशाफ्ट लिमिटेडचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक यतीन शहा आणि प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा यांनी बसची चावी सुपूर्द केली. यावेळी प्रकुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे यांसह विद्यापीठातील अधिकारी, विद्यापीठाचे प्राध्यापक, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बसच्या मदतीनं विद्यापीठातील विद्यार्थ्यांना विविध अभ्यासक्रम, भ्रमंती, क्रीडा स्पर्धा, संशोधन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी सोयी सुविधा उपलब्ध होतील. तसंच विद्यापीठाचा सामाजिक आणि शैक्षणिक दर्जाही उंचावण्यास या उपक्रमाचा मोलाचा हातभार लागेल, असं विद्यापीठ प्रशासनानं स्पष्ट केलं. यावेळी व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत, वित्त आणि लेखाधिकारी डॉक्टर महादेव खराडे, परीक्षा विभागाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, अधिसभा सदस्य ॲडव्होकेट मल्लीनाथ शहाबादे, प्रिसिजनचे जनसंपर्क अधिकारी माधव देशपांडे, डॉक्टर राजेश गुराणी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका श्रुती देवळे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे यांनी केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.